एस एन मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एस एन एक्स सोबत मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जन्म मृत्यू आणि विवाह नोंदणी कार्यालयाची पाहणी केली प्रलंबित प्रकरणांचा आढावा घेताना आयुक्तांनी संबंधित विभागाला स्पष्ट सूचना दिल्या प्रकरणांचा वेळेत निपटारा करा अन्यथा कारवाईला सामोरे जा आयुक्तांनी रजिस्टर नोंदी आणि संपूर्ण नोंदणी प्रक्रियेचे परीक्षण करत कार्यालयीन कामकाजाची कार्यक्षमता तपासली का नागरिकांच्या अर्जांना विलंब न होता सेवा द्यावी प्रलंबित प्रकरणांचा निपटार करणारा वेगाने व्हावा आणि कामकाजात शिस्त आणण्यासाठी आवश्यक ती पावले उचलावीत असे निर्देश अधिकाऱ्यांना दिले या पाहणीवेळी उपायुक्त आशिष लोकरे अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी आणि डॉक्टर मंजिरी कुलकर्णी उपस्थित होते आयुक्तांच्या या दौऱ्यामुळे नोंदणी कार्यालयातील कामकाजाला गती मिळण्याची अपेक्षा आहे